नाशिकमध्ये या महाराष्ट्राचे मंत्री, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसेच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जे काम पाहतात, यांनी त्यांच्या विचारामध्ये काल बाबासाहेबांचा नावाचा अजिबात उल्लेख केला गेला नाही आणि हा उल्लेख हे कधीच करत नाहीत, म्हणून या गोष्टीने आम्ही त्यांच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शेगाव तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध म्हणून आम्ही आज नोंदवत आहोत. गेल्या काही दिवसापासून बीजेपीचे हे जे कृत्य आहेत हे आपण वारंवार पाहत आलेले आहात. गिरीश महाजन हे एकटे नाहीत, तर गिरीश महाजन हे आधुनिक या ठिकाणी मनुस्मृती लादण्याच्या योजनेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत आणि ते आपल्याला संसद भवनामध्ये गेल्या त्यांच्या बीजेपीचे जे आपले जे गृहमंत्री जे आहेत अमित शहा यांच्या माध्यमातून सुद्धा यांनी बाबासाहेबांचा नावाचा सारखा सारखा उच्चार का करता म्हणून इथे त्यांच्या माध्यमातून एक असं एक उच्चार त्यांनी केला होता. तर अशा हे जे आधुनिक मनुस्मृती लादण्याचा यांचा जो प्रोपोगंडा या ठिकाणी जो राबवण्यात येत आहे त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडी आम्ही कायम रस्त्यावर या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आयोजन केलेले आहे.
तुमच्या आंदोलनाचा काय प्रमुख मागण्या आहे?
आमच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या हे आहेत की ज्या संविधानाच्या माध्यमातून आपण ज्या संविधानाची शपथ घेऊन आणि ज्या लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी लोकराजे झालेत, तुम्ही आमदार झालेत, मंत्री झालेत, तुम्ही त्या संविधानाची शपथ घेऊन तुम्ही जे कार्यभार तुम्ही जो सांभाळला गेला म्हणजे चालू केला होता, त्या संविधानाच्या निर्मात्याची तुम्हाला काल आठवण आली नाही, तर म्हणजेच तुम्ही संविधान विरोधी झालेत, संविधान निर्मात्याच्या विरोधात गेलेत आणि म्हणून तुम्ही हा या ठिकाणी देशद्रोह केला. म्हणून आमची मागणी अशी आहे की अशा देशद्रोही मंत्र्याला किंवा आमदाराला किंवा व्यक्तीला, अशा माणसाला या ठिकाणी आमदार होता कामा नये. त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचा पाय उतार झाला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी आमदारकीवरून त्यांना रद्द करून त्यांचं मंत्रिपदही त्यांचा पाय उतार झाला पाहिजे.
तिथं उपस्थित असलेल्या वन कर्मचारी माधवी जाधव यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता, त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे आहात.
नक्कीच नक्कीच
बाबा. दिवसानंतर त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये छळ सुद्धा होऊ शकतो. आज नाही होईल पण 6 महिन्याने, 12 महिन्याने त्यांना वनशिवला त्यांची ट्रान्सफर होऊ शकते किंवा वेळेवर हजर झाले नाही किंवा कोणत्याही माध्यमातून त्यांचा छळ होऊ शकतो पुढे चालू.
नक्कीच ज्या वन विभागाच्या ज्या महिला कर्मचारी ज्या आहेत तर त्यांनी हा जो केलेला जो निषेध त्या ठिकाणी जो व्यक्त केला त्यांच्या पाठीशी आम्ही वंचित बहुजन आघाडी पूर्ण महाराष्ट्रासह आणि या देशातील संपूर्ण संविधानवादी, फुले शाहू आंबेडकर विचारवादी हे असे सगळे लोक जे आहेत हे सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहतील हे निश्चितच आहे. परंतु बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याचं काल एक आपल्याला एक उदाहरण म्हणून काल आपल्याला ते बघायला मिळालं. म्हणून त्यांची बदली गडचिरोली हो का आणखी कुठे हो, म्हणून त्या ज्या महिला आहेत त्या खरोखर वाघिणी आहेत, बाबासाहेबांच्या वाघिणी आहेत, म्हणून ते कधी घाबरतील नाहीत. आणि त्यांच्या केसाला जर कुठे कुठे जर धक्का जर कधी लागत असेल तर निश्चितपणे वंचित बहुजन आघाडी त्यांचं रक्षण करेल.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा निषेध असो, निषेध असो,
गिरीश महाजन विजय असो,
निषेध असो, निषेध असो,
गिरीश महाजनचा.
निषेध असो.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.